आज स्पेशल मुलांसाठी मी रेसिपी घेऊन आलेले आहे. मस्त चटपटीत टेस्टी आणि खायला एकच नंबर असा मटरचा पुलाव. मटर भात म्हणू शकता, मटर पुलाव म्हणू शकता. सध्या मटरचं सीजन सुरू आहे तर खूप जास्त मटर मार्केटमध्ये येतात आणि फ्रेश मटर असतात. आणि हा भात तुमचे मुलं तर आवडीने खातील, पण तुमचे घरचे देखील खातील असा इतका टेस्टी मटर पुलाव आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग उशीर न करता रेसिपीला सुरू करूया. तर मी मध्यम आकाराचे दोन तीन कांदे कट करून घेतलेले आहेत आणि कुकरमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. आता अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे सर्वात अगोदर तेलात फोडणी द्यायची. जिऱ्याची आणि जिरे आणि मोहरीची फोडणी छान फुलल्यानंतर मोठा एक चमचा, मोठा म्हणजे पोहे खायच्या चमच्याने अद्रक, लसूण आणि कोथिंबीर कोथिंबीरीची आबडधोबड कुटून घेतलेली पेस्ट टाकायची. या भाताला या पद्धतीचीच पेस्ट टाका, म्हणजे टेस्ट जी आहे ना ती खूप भारी येते. सोबतच पाच सहा हिरव्या मिरच्या मी बारीकसर कट करून टाकून घेतल्या आणि जे आपण कांदे सुरुवातीला कट करून घेतले होते दोन तीन, ते कांदे देखील टाकून घेतले. कांदे दोन तीन मिनिट छान लो टू मिडियम गॅसवर परतून घ्यायचे. आता ही परतायची प्रोसेस तुम्हाला लो टू मिडियम गॅसवरच करायची, कारण आपण अद्रक लसूण कोथिंबीरीची पेस्ट अगोदर टाकून घेतलेली होती. जर गॅस फुल केला तर ती पेस्ट करपली जाते आणि तिचा ना जो खुशबू म्हणजे ज्याची चव आहे ना ती चेंज होते. म्हणून हे परतायची प्रोसेस लो टू मिडियम गॅसवरच करायची. त्या पेस्टला मग कडवं थोडासा कडवट कडवट वास लागतो आणि तोच भाताला देखील येतो. आणि कांदा अगोदर परतून घेऊन नंतर पेस्ट टाकली तरी चालेल. तर मी पेस्ट अगोदर टाकली होती आणि कांदा नंतर टाकला होता, म्हणून मी गॅस कमी करूनच कांदा आणि दुसऱ्या म्हणजे ते मटर वगैरे मी वरतून टाकून घेतले, ते लो टू मिडियम गॅसवरच परतून घेतले. तर आता आपला मटर कांदा छान परतून झालेला आहे. तर या स्टेजला आता एक मोठी वाटी धुतलेले तांदूळ टाकून घ्यायचे. तांदूळ देखील छान एक दोन मिनिट आपल्याला तेलात परतून घ्यायचे. तांदूळ तेलामध्ये परतून घेतल्यावर जो आपला भात आहे तो एकदम खुला खुला भात बनतो आणि टेस्ट देखील भाताची खूप भारी येते.
आणि आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि थोडीशी हळद पावडर टाकायची. आता या मसाल्या या भातामध्ये मी बिलकुल मसाले वापरले नाहीत, खडे मसाले नाही, गरम मसाला नाही, कोणताच नाही. हा जो मटरचा पुलाव आहे ना तो सिंपलच खायला खूप भारी लागतो, टेस्ट देखील खूप मस्त येते आणि स्पेशली मुलांना हा भात खूप जास्त आवडतो. तुम्ही आतापर्यंत कधीच नुसते मटर वापरून जर भात केला नसेल तर मी सांगितलेली पद्धत वापरून नक्की तुमच्या घरी हा भात ट्राय करा, खूप भारी लागतो. आणि स्पेशली हा भात तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी बनवू शकता किंवा सकाळ संध्याकाळ मुलांच्या नाश्त्यासाठी, किंवा मुलं म्हणत नाहीत का काहीतरी खाऊ खावासं वाटलंय, अचानक त्यांना काही खायला पाहिजे असलं तर ही भाताची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. तुमचे मुलं एवढे आवडीने खातात खातील ही माझी गॅरंटी, कारण टेस्ट या मटर भाताची खूप भारी येते. तर आता मी हळद मीठ ते टाकून परत दोन मिनिट तांदूळ छान तेलात परतून घेतले आणि आता आपण इथं पाणी घालून घेऊया. आता पाण्याचं मेजरमेंट कसं, तर एक वाटी तांदूळाला दोन वाट्या पाणी टाकून घ्यायचं आहे आणि कुकरचं झाकण लावायचं आणि लो टू मिडियम गॅसवर कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आणि तीन शिट्ट्या काढून घेतल्यानंतर कुकर हलका थंडा करायचा आणि नंतरच कुकरचं झाकण काढून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा आपला इथं मटरचा पुलाव तयार झालेला आहे. बघताच क्षणी खायला बसावा असा हा मटर पुलाव आपला तयार झालेला आहे. आणि तुम्हाला आजची ही मटर पुलावची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला मात्र विसरू नका. आणि मी परत परत म्हणते, तुमच्या घरी हा पुलाव नक्की ट्राय करा. आणि या पुलावासोबत तुम्हाला ना रायता खायची गरज, ना दही खायची गरज, ना लोणचं खायची गरज, ना कांदा लिंबू ह्या कोणत्याच गोष्टी खायची गरज नाही. हे स्पेशल नुसता डायरेक्ट बनवला असाच तुम्ही मटर पुलाव खाऊ शकता, कारण याची टेस्टच इतकी जबरदस्त येते. फ्रेश मटर असतात आणि जेवढे तांदूळ तेवढेच आपण इथं मटर घातलेले, म्हणजे त्याच वाटीने पाऊण वाटी आपण मटर घेतलेले आहेत. ज्या वाटीने दीड वाटी तांदूळ घेतले त्याला पाऊण वाटी जवळपास मटर घातलेले आहेत. म्हणून या भातामध्ये पुरेपूर मटरची टेस्ट उतरते आणि टेस्ट एकदम डिफरंट आणि भारी येते. तर मटरच्या सीझनमध्ये आपण मटरचे पराठे, मटर मटरची भाजी, मटर मसाला, आलू मसाला, आलू मटरची भाजी खूप वेळा ट्राय करतो, पण कधी आपण या पद्धतीने भात नाही बनवत. नक्की या मटरच्या सीझनमध्ये असा मटर पुलाव ट्राय करा, तुमच्या मुलांसोबत तुमचे घरचे देखील आवडीने खातील असा हा मटर पुलाव बनतो.